जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ना, तेव्हा त्यांचे जे अष्टप्रधान होते ना, हे महाराजांच्या सभोवती ना वेगवेगळे वस्तू घेऊन उभे होते. आता कोणाच्या हातामध्ये कोणती वस्तू होती ते पहा. मोरोपंत पंतप्रधान हे पूर्वेस तुपाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन उभे होते. आग्नेयेस अनाजी पंत पंत सचिव छत्र घेऊन उभे होते. दक्षिणेस हंबीरराव मोहिते दुधाने भरलेला रौप्य कलश घेऊन उभे होते. नैऋत्येस त्र्यंबक पंत सुमंत पंखा घेऊन उभे होते. पश्चिमेस रामचंद्र पंत अमात्य दह्याने भरलेला हा तांब्याचा कलश घेऊन उभे होते. वायव्येस दत्ताजी पंत मंत्री मोर्चले घेऊन उभे होते. उत्तरेस रघुनाथ पंत पंडितराव मधाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन उभे होते. ईशान्येस निराजी पंत न्यायाधीश हे दुसरे मोर्चले घेऊन उभे होते. याशिवाय उजव्या बाजूस पत्रलेखक बाळाजी आवजी आणि डाव्या बाजूस गणक लेखक चिमणाजी आवजी उभे होते आणि आजूबाजूला सर्व शास्त्री पंडित, सरदार, पाहुणे मंडळी वगैरे उभे होते. तर अशा पद्धतीनं ना महाराजांचं जे काही अष्टप्रधान होतं ना, जे महाराजांचा राज्याभिषेक चालू होता त्यावेळी ते ह्या सगळ्या वस्तू घेऊन उभे होते.